आपलं चॅनल आपला आवाज, K T V news Ratnagiri, Konkan Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय news channel K T V Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. K T V Ratnagiri.
Ratnagiri तालुक्यातील डोर्ले येथील सेवा प्रतिष्ठानच्या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार उदय सामंत यांच्या उपस्थितीत पार पडला. डोर्ले येथे आयोजित कार्यक्रमात नामदार उदय सामंत यांनी सेवा प्रतिष्ठानच्या कार्याचे कौतुक करीत त्यांना सर्वतोपरी सहकार्य केले जाईल असे आश्वासन दिले.
अतिशय स्तुत्य अशा कार्यक्रमाला अजयनं आम्हाला बोलवलं त्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी अजयचं कौतुक करतो आणि त्याच्या भविष्याच्या सामाजिक कामासाठी मनापासून शुभेच्छा देखील देतो. कोरोनाच्या काळामध्ये याच ॲम्ब्युलन्सची गरज किती होती हे व्यासपीठावरच्या प्रत्येक माणसाला माहिती आहे. कोरोनाच्या काळामध्ये मी जेव्हा मुंबईमध्ये होतो आणि मला ती पहिल्यांदा माझी ज्यावेळी अनुभवायला मिळाली तरी रात्री दहा नंतर मुंबईमध्ये फक्त ॲम्ब्युलन्सची आवाज यायची. त्याच्यानंतर काळ बदलला, हळूहळू कोरोनाचं संकट कमी झालं. कोरोनाचं संकट जरी कमी झालं असलं तरी संपलेलं नाही. काही कालावधीमध्ये आपल्याला असं जाणवलं की आपल्या जवळचे देखील काही सहकारी आपल्याला सोडून गेले. ॲम्ब्युलन्सची खरी गरज ही आरोग्याच्या हितासाठी नक्कीच आहे. ही सुविधा अजय आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी या पंचक्रोशीसाठी निर्माण करून दिली याचं कौतुक देखील आहे. ज्यावेळी अशा पद्धतीने आपण काम कराल त्यावेळी अशा उद्घाटन सोहळ्याचं सार्थक झालं असं समजणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी अजय आणि त्याच्या सर्व प्रतिष्ठानच्या लोकांना मी मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून कौतुक करतो आणि भविष्यात असेच सामाजिक उपक्रम हे आपण राबवले. मी मंत्री म्हणून, तुमचा सहकारी म्हणून, तुमच्या कुटुंबातील एक घटक म्हणून तुमच्या बरोबर आहे एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डोर्ले ग्रामपंचायतीच्या वतीने नामदार उदय सामंत, तालुका प्रमुख बंड्या साळवी, आरोग्य व बांधकाम सभापती बाबू माप आदींचे स्वागत करण्यात आले. तर आमदार उदय सामंत यांनी सेवा प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला.
याप्रसंगी माजी उपसभापती सुनील नावले, विभाग प्रमुख किरण तोडणकर, उपविभाग प्रमुख अमृत बिर्जे, विजय चव्हाण, सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजय तेंडुलकर यांच्यासह डोर्ले पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते.
आपलं चॅनल आपला आवाज, K T V news Ratnagiri Konkan Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय news channel K T V Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. K T V Ratnagiri.